राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक दोन टप्प्यात होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची शक्यता आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये महापालिका निवडणुकीची शक्यता आहे. दिवाळीनंतर निवडणुका होऊ शकतात. आतापासूनच ज्या त्या पक्षातील इच्छुक उमेदवारांनी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी यावर भर दिला जातोय. त्यामध्ये तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील भाजपाचे अणदूर शहराध्यक्ष तथा युवा नेते दीपक दादा घोडके यांचा दीपक दादा घोडके युवा मंच कार्यकर्त्यांकडून चोवीस जुलै रोजी अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दीपक घोडके यांना शुभेच्छा देण्यासाठी दिवसभर त्यांच्या निवासस्थानी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र परिवारांनी मोठी गर्दी केली होती. तर समाजाच्या वतीने दीपक घोडके यांचा पारंपरिक वेशभूषेत केक कापून जंगी सत्कार करण्यात आलाय. दीपक घोडके हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून राजकीय प्रवास करतायत, सर्वसामान्य जनतेच्या समस्यांची सोडवणूक करतायत. सत्काराला उत्तर देताना भाजपाचे युवा नेते दीपकदादा घोडके म्हणाले की सामाजिक कार्याची मला आवड आहे. भाजपाचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत आहे. भारतीय जनता पार्टी पक्षाने मला जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची संधी दिली तर मी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार असून जिल्हा परिषद निवडणूक लढवणार असल्याची माहिती आर एस आर न्यूज मराठीचे प्रतिनिधी सतीश राठोड यांच्याशी बोलताना दिली आहे. पाहूयात.
काय सांगाल?
दादा म्हणजे आमच्या जीवाभावाचा माणूस. अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत असं सगळ्यांना आपल्या हक्काचा माणूस वाटणारा दादाचं व्यक्तिमत्व आज वाढदिवस करताना इथं खूप आम्हाला उत्साह आणि आनंद झाला.
अगदी उत्साहाचं वातावरण आहे सर्व युवकांमध्ये. दादांचा वाढदिवस म्हणजे एक सण म्हणून आम्ही साजरा करतो.
दादाचं काम समाजासाठी भरपूर आहे. दादा गोरगरिबासाठी मदत करते. दादाचं एकदम शेतीच्या बाबतीत हे ते काम चांगल्या पद्धतीने त्याने हे करते.
दादाचं काम चांगलं आहे.
हां.
हम्म, दादा समध्याचं म्हणजे समध्या समाजाला घेऊन, समध्या गावकऱ्याला घेऊन समध्याला व्यवस्थित चालते.
निमित्त कार्यकर्त्याने अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय संकल्प आहे आपला?
सामान्यातून थोडं पुढं जाताना आता सर्व कार्यकर्त्याची इच्छा पाहून पुढचा निर्णय बघू काय घेता येते आपल्याला. संकल्प आणखीन काय नवीन योजना आपल्या समाजासाठी असतील, गावासाठी असतील, त्या काही आम्ही आता माननीय राणादादाच्या कानावर घालून काय सभागृहाची मागणी आहे, आणखीन काय रस्त्याची मागणी आहे, यावर्षी पुढल्या वर्षीपर्यंत अधिक अधिक जेवढे गोरगरीब जनतेची सेवा करता येईल तेवढे अधिक करता करायचं संकल्प घेऊन आम्ही पुढे जातो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय तुमचे सं- काय असणार आहे अंदाज, काय आहे? राजकीय घडामोडी संदर्भामध्ये दबक्या आवाजातून बोललं जाते की आपण जिल्हा परिषद निवडणुकी लढवणार आहात, अशी दबक्या आवाजातून बोललं जाते अणदूर शहरामध्ये, काय सांगाल?
बघू आता, पक्ष बरेच कार्यकर कार्यकर्ते भरपूर आहेत आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये. सध्या भरपूर आवक भरपूर आहे. पक्ष ज्यांना संधी येईल त्याच्या दिली तर संधी लढवायचं नाही, ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांच्या पाठीशी खंबीरपणे अणदूरमधून भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायची माझी पूर्ण शंभर टक्के त्यांच्या पाठीशी राहण्याची तयारी आहे.
अणदूर शहरामध्ये समाजाचा म्हणावा तसा विकास झालेला नाही, या संदर्भात आपण काय पाठपुरावा करणार? आपण भाजपचे कार्यकर्ते आहात, भाजपचे पदाधिकारी आहात.
आता सध्या आम्ही संकल्प केला आहे, बरेच आमच्या इथले शेळी मेंढी पालक आहेत, त्यांच्या काही फायली झालेत, काय तयार आहेत. आणि आणखीन तर काय यशवंतराव होळकर घरकुल योजना आहे, त्या योजनेचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आम्ही आमदार साहेबाच्या कानावर घातलेलं आहे की आणखीन कुणालाच घरकुल वगैरे इथं नवीन योजनेतून मिळालं नाही.